आपले लेकरं माता रमाईच्या मांडीवर तडफडून मेले. राजरत्नाचा अंतिम विधी. अरे माता रमाईच्या मांडीवर राजरत्नाचा मृत्यू झाला. त्या महामाऊलीजवळ, बाबासाहेबांजवळ राजरत्नाच्या अंतिम विधीसाठी पैसे नव्हते. बाबासाहेबांचे सोबती म्हणतात की बाबासाहेब राजरत्नांची अंतिम विधी करावा लागते. तर बाबासाहेब रडतात, माता रमाई तसंच रडते. त्या मायमाऊलीनं आपल्या पोटचे चार लेकरं या समाजासाठी मातीत गमावले. राजरत्नाचा अंतिम विधी करण्यासाठी माता रमाईजवळ पैसे नसतात, बाबासाहेबांजवळ पैसे नसतात, तर माता रमाई आपला पदर फाडते आणि आपल्या त्या उलच्या राजरत्नाला त्या पदरात गुंडावते आणि त्याची अंतिमविधी केल्या जाते. मग आज ते जाण आपल्याला असली पाहिजे. बाबासाहेबांनी काय या समाजासाठी आपले लेकरं मातीत घातले काय, तर या देशासाठी बाबासाहेबांनी राजरत्न, गंगाधर, आपली पोरगी इंदू मातीत गमावली. हा देश जगला पाहिजे, या देशातली सगळी जनता जगली पाहिजे, यासाठी बाबासाहेबांनी आपल्या लेकरांच्या मात कुर्बानी दिली. आपले लेकरं तळफळून मरताना पाहिले. पण आज बाबासाहेबांना फक्त एका जाती धर्मापुरतं मर्यादित ठेवण्याचं काम चालू आहे. बाबासाहेबांचे जेवढे उपकार आपल्या समाजावर नाही, त्याच्यापेक्षा हजार पटीनं उपकार हिंदू समाजावर बाबासाहेबांचे आहेत. हिंदू कोडविल तयार केलं. आज प्रत्येक स्त्री जातीला बाबासाहेबांमुळे सन्मानाने आज चालल्या चालवल्या चाले चालायची उजागिरी आहे. बाबासाहेबांचं संविधान नसतं तर स्त्री जातीला आज घराच्या बाहेर सुद्धा निघायची उजागिरी नसती. बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज देशाची स्त्री राष्ट्रपती होते, प्रधानमंत्री होते. कोणाच्यामुळे? बाबासाहेबांमुळे. एक काळ मनुस्मृतीनं या देशातल्या स्त्रियांना जकळबंद केलं होतं, पण बाबासाहेबांनी या स्त्री जातीला आसमान खुल्लं खुल्लं करून दिलं. प्रत्येक जाती धर्माची स्त्री कुठल्याही सर्व्हिसर असो, आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे सन्मानाने जगते. मग प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी बाबासाहेबांच्या तत्वावर चालण्याचं काम केलं पाहिजे.
बाबासाहेबांचे जेवढे उपकार या देशावर आहेत तेवढे कोणाचेच नाही. बाबासाहेबांच्या त्यागामुळे हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करून बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटना लिहिली. बाबासाहेब नसते तर हा देश आजही इंग्रजांच्या जुलमी व्यवस्थेत असता. बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा देश आज गुलामीतून मुक्त झाला. मग त्या बाबासाहेबांना तुम्ही फक्त एका जाती धर्मापुरते सीमित ठेवता का? तर बाबासाहेब संपूर्ण विश्वाचे आहेत. अरे सिम्बॉल ऑफ नॉलेज आहेत. संपूर्ण जग बाबासाहेबांच्या मार्गावर चालते. मग या देशातल्या लोकांनी सुद्धा बाबासाहेबांच्या मार्गावर चालण्याचं काम केलं पाहिजे. बाबासाहेबांना एका जाती धर्मापुरतं सीमित ठेवू नका. अरे ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आज स्वीकारले जात आहेत त्या त्या देशात प्रगती होत आहे. मग भारतात अरे बाबासाहेबांच्या चौका चौकातल्या पुतळ्याची विटंबना केल्या जाते. कालचीच घटना आहे बुलढाणा जिल्ह्यातली की बाबासाहेबांच्या पुतळ्याची आणि भगवान बुद्धाच्या मूर्तीची बुद्ध विहारात येऊन विटंबना केली. कुठपर्यंत हे चालणार? म्हणून यासाठी भिक्षू संघ रस्त्यावर उतरला. या तीन महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघ अधिष्ठानावर असते, पण आज भिक्षू संघाला या देशाची व्यवस्था रस्त्यावर उतरण्याची पाळी निर्माण करते. तर या भिक्षू संघाच्या पाठीशी आपण उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येनं या पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभाग होऊन महाबोधी महाविहार फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्याच ताब्यात असलं पाहिजे अशा मागणीसाठी वीस तारखेला सगळ्यांनी सहभाग व्हा हे मी आमंत्रित करतो. या बुद्ध विहारात आज आम्ही भेट दिली. बुद्ध विहारातील सर्व उपासक उपासिकांनी, बायाच नाही तर पुरुषांनी, भीम सैनिकांनी सुद्धा या लढाईत सामील झालं पाहिजे. नाहीतर जय भीम म्हणण्याचा सुद्धा आपल्याला हक्क अधिकार नसणार. जय भीम म्हणजे अन्याय अत्याचार विरुद्ध बंड करणे. मग तुमच्या सोबत कुणी असो की नसो, जय भीमचा पहिले आपल्याला अर्थ समजला पाहिजे. फक्त जयंती जय भीम घोषणा देण्यानं दिल्यानं समाजाचं रक्षण होऊ शकत नाही. तर समाजाचं रक्षण करण्यासाठी रस्त्याचा लढा लढावा लागेल. बाबासाहेबाला पाणी सुद्धा फुकट भेटलं नाही तर पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. चौदा तळ्याचा सत्याग्रह जगाच्या इतिहासात पाण्यासाठी एकमेव बाबासाहेबांनी आंदोलन सत्याग्रह केला. पण त्यातही बाबासाहेबांना अरे दगड मारहाण केली, बाबासाहेब रक्ताभांगण झाले. आणि बाबासाहेबांचे सोबती म्हणतात की बाबासाहेब अरे पाणी पेलं तर पाण्याचा प्रतिसाद आपल्याला रक्ताचे पाटा व्हावा लागल्या. तर बाबासाहेब म्हणतात की अज्ञानात आज हे लोक करतात, पण उद्या हेच लोक या बुद्धाच्या मार्गावर चालतील. तर बुद्धाच्या मार्गावर नेण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपला पक्ष, आपली संघटना बाजूला ठेवा आणि बौद्ध अनुयायी म्हणून या पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभाग व्हा हेच विनंती करतो. वीस तारखेला भीमनगर जुने शहरमधून मोठ्या बुद्ध विहारामधून भंते ज्ञानज्योती आणि भंते विनयाचार्य यांची भीमनगरातून पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार आहे. तरी या पंचशील धम्मध्वज यात्रेत सगळ्यांनी सहभाग व्हा. अशोक वाटिकेपर्यंत हे पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. भिक्षू संघाचे धम्मदेसना होण्याआधी एक तास भगवान बुद्धाचे आणि बाबासाहेबांचे भीम बुद्ध गीताचे कार्यक्रम एक तास होणार आहेत. ते गाणे झाल्याबरोबर उपस्थित भिक्षू संघ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी या तीन महिन्याच्या पवित्र वर्षवासात सगळ्यांनी भिक्षू संघाला ऐकून घेण्यासाठी उपस्थित राहा हे आवाहन करतो. आणि ज्यांनी यात सहभाग आपलं धम्मदान देण्याचं असेल त्यांना भंतीजी जवळ आपण धम्मदान देऊ शकता. बुद्ध म्हणतात की भिक्षू संघाला भोजनदान, धम्मदान दिल्याने तुमचं आयुष्य, तुमचं वर्णन, तुमचं निरोगी जीवन राहतो. यासाठी तीन महिन्याच्या वर्षवासात आयुष्य आव-, आवश्यक भिक्षू संघाला धम्मदान करा, भोजनदान करा, चिवरदान करा आणि अष्टपरित्राण म्हणून जे भिक्षू संघाला लागणारे वस्तू आहेत ते पुरवण्याचं आपण काम करा हेच या ठिकाणी आवाहन करतो. या बुद्ध विहाराला आज आम्ही भेट दिली, पंचशील धम्मध्वज यात्रेबद्दल सरी माहिती सांगितली. सगळ्यांनी यात सहभाग व्हा आणि महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे हे मागणी करा. जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
विजय असो. विजय असो. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
भिक्षू संघाचा, बौद्ध धर्माचा जय भीम.
विजय असो. विजय असो. जय भीम.
<laughs>
साथ है.
नाही.